नमस्कार, श्री Swami Samarth. नवरात्रीची तारीख मुहूर्त जाणून घ्या या व्हिडिओमध्ये. पितृपक्ष संपत आला की शरद ऋतूची चाहूल लागते. शारदीय नवरात्र उत्सवाला आपल्याकडे खूप महत्त्व दिले जाते. हिंदू दिनदर्शिकेनुसार यावेळी अश्विन महिन्याच्या शुक्ल पक्षातील प्रतिपदा तिथी 3 ऑक्टोंबर रोजी दुपारी 12 वाजून 18 मिनिटांपर्यंत सुरू होईल आणि शुक्रवारी 4 ऑक्टोंबर रोजी पहाटे 2 वाजून 58 मिनिटांनी समाप्त होईल. घटस्थापना मुहूर्त. घटस्थापना मुहूर्त 3 ऑक्टोंबर रोजी सकाळी 6 वाजून 15 मिनिटांपर्यंत 7 वाजून 22 मिनिटांपर्यंत असेल, तर अभिजित मुहूर्त सकाळी 11 वाजून 46 मिनिटांपर्यंत दुपारी 12 वाजून 33 मिनिटांपर्यंत असे. घटस्थापना केव्हा केली जाते? अश्विन शुद्ध प्रतिपदेपासून नवमीपर्यंत नवरात्र उत्सव साजरा केला जातो. कुलदेवीची स्थापना यावेळी केली जाते. काही जणांकडून देवीची मूर्ती प्राणप्रतिष्ठा करतात, तर काही जणांकडे कलश मांडतात, त्याला घटस्थापना म्हणतात. घटस्थापनेचा विशेष मुहूर्त असा मुहूर्त आहे की अश्विन शुद्ध प्रतिपदेच्या दिवशी दिवसभरात केव्हाही ही पूजा मांडू शकता. एकदा ही पूजा मांडली की 9 दिवस ती हलवत नाहीत. या 9 रात्री देवीपुढे तेल किंवा तुपाचा अखंड दिवा प्रज्वलित केला जातो. देवीची त्रिकाल पूजा केली जाते, म्हणजे दिवसातून 3 वेळा पूजा केली जाते. दुपारच्या पूजेनंतर 9 दिवस फुलांची माळ बांधली जाते. अशी माहिती. घटस्थापना करण्याची प्रत्येकाची पद्धत वेगवेगळी असते. कुणाकडे उठता बसता सवाष्ण, कोणी अष्टमीला तर कोणी नवमीला ब्राह्मण सवासणी जेवू घालतात. कुणाकडे कुमारिकेचे भोजन असते. नवमीच्या दिवशी अनेक ठिकाणी होम हवन असते. पुराणावर स्वयंपाक असतो. बरेच जण 9 दिवस उपवास करतात. काही जणां घरामध्ये देवीचा गोंधळही घातला जातो. अशी केली जाते घटस्थापना. एक, प्रत्येकाने आपल्या कुलाचाराप्रमाणे घटस्थापना आणि मालबंधन करावे. शेतातील माती आणून तिचा 2 बोटांचा जाड चौकोनी थर द्यावा. त्यात 5 किंवा 7 धान्य टाकावीत. उदाहरणार्थ जवस, गहू, तीळ, मूग, राळे, सावे व चणे इत्यादी. 2, मातीचा किंवा तांब्याचा कलश घेऊन त्यात पाणी, गंध, फुले, दुर्वा, अक्षदा, सुपारी, पंचरत्ने किंवा नाणे इत्यादी वस्तू घालावेत आणि मातीच्या मधोमध कलशाची स्थापना करावी. 3, सप्तधान्य आणि कलश स्थापनेचे वैदिक मंत्र येत नसल्यास पुराणोक्त मंत्र म्हणावे. तेही येत नसल्यास त्या त्या वस्तूचे नाम घेऊन समर्पयाम्या म्हणून नाममंत्राचा विनियोग करावा. कलशामध्ये माळ पोहोचवली अशी बांधावी. 4, अखंड दीप प्रज्वलन, त्या देवीचे ग्रंथ वाचन, देवीचे भजने, स्तोत्राची पारायणे करावीत. त्यामध्ये देवीचे महात्म्य पठण, सप्तशती पठण, देवी भागवत, ब्रह्मांड पुराणातील ललितोपाख्यानाचे श्रवण, ललिता पूजन, सरस्वती पूजन, उपवास, जागरण इत्यादी गोष्टी प्रत्येकाच्या क्षमता आणि सामर्थ्यानुसार कराव्या. देवीची ओटी भरण्याची योग्य पद्धत.
देवीला अर्पण करायची साडी सुती किंवा रेशमी असावी. दोन्ही हातांच्या ओंजळीत साडी, त्यावर खण व त्यावर नारळ ठेवून आपल्या हाताची ओंजळ छाती समोर येईल अशा पद्धतीने देवीसमोर उभे राहावे. देवीला भावपूर्ण प्रार्थना करावी. साडी, खण व नारळ देवीच्या चरणावर अर्पण करावा. त्यानंतर तांदळाने तिची ओटी भरावी. भोंडला. भोंडला हा नवरात्रीमध्ये महिलांनी एकत्र येत साजरा करायचा एक अनोखा खेळ आहे. पाटावर हत्ती काढून त्याच्या भोवती मैत्रिणीसह फेर धरून गाणी म्हटली जातात. त्यामध्ये शेवटी खिरापत ओळखण्याची पद्धत असते आणि नंतर ती एकत्र मिळून खाल्ली जाते. शाळांमध्ये भोंडला आयोजित केला जातो. या भोंडल्याचे प्रमाण कमी झाले आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for watching. Shri Swami Samarth.